तर नमस्कार माझ्या लाडक्या मैत्रिणींनो आणि मित्रांनो, आज मी बनवतलंय ताकापासनं लोणी. म्हणजे सगळी जी काय प्रोसेस आहे ती तुमका ह्या व्हिडिओ थ्रू दाखयतले. सो ह्यो व्हिडिओ तुम्ही नक्की बघा स्किप करूच्या आधी. चला तर सुरुवात करूया. तर मंडळी, मस्तपैकी आईन माका दह्यात पाणी घालून दिला ना, ही रई असा, हेका रई म्हणतात. जे मी असा ताक घुसळून त्याचा लोणी काढतले, या टोक दिला ना ह्याच्यात लोणी काढतले सगळ्या. तर मंडळी तुम्ही पण बघा आमच्या कोकणात कसा ताकापासून लोणी काय लोणी केला जाता. आता चला तर मंडळी ताक घुसळून घेऊया. अशा पद्धतीन ह्या रईयेन ताक घुसळला जाता. प्युअर एकदम लोणी हा, मस्त. ह्या ताक ताकात या मीठ आणि साखर घालून खाली ना एकदम लस्सी कशी लागता. मी आता ताच करून खाताला. जवळ. तर मंडळी, मागा पहिल्यांदा ना लहानपणी खूप प्रश्न पडा की ह्या ना ताकाचं पाण्यापासून या लोण्याचं गोळं कसं काय तयार करू शकतात. मी आई आमची आजी आमची करणार त्यामुळे खूप असा टक लावून तिचं बघितच बसे कसं काय आता. मग आईक मी विचारलं, आई कसं काय जाता. मग आईन माका सांगलाय की उन्हाक लागली रात्री एक तांबो दूध घ्यायचा, त्याच्यात एक चमचा इरजान म्हणजे दही असतात, एक चमचा दही घालायचा, रात्रभर ठेवायचा इरजत. मग त्या इरजान सकाळी लागताला, मग त्या दुधाचं रूपांतर दह्यात होता, बघले तर दही जाताला, त्या तांब्यात दही होता. मग त्या दही एका अशा डब्यामध्ये टाकतात, आतमध्ये पाणी वगैरे टाकतात. ही रई असता, मी मग सांगले तुमका. तर ही रई घ्यायची, असा पकडायचा आणि असा घुसळाक लागायचा. मग त्या दही हळूहळू पाण्यात मिक्स जाऊन मग त्या पूर्णपणे सगळा मेल्ट होता, मिक्स होता आणि मग त्या त्याचा वरचो जर असे फेस फेस होतात, तो वरचो थर म्हणजे लोणी असता, तर एकत्र असा काढून असं आईन माका ह्यो टोप दाखयलेला आणि त्या टोपात ठेवूक आणि त्या पाण्यावर असता, त्या पाण्यात मिक्स जावचा नाही, एक गोळो कसो जाऊन तरंगत असता. तर आपण माका अजबच वाटलं. मी पण आता हे लोणी काढतले आणि तुमका दाखयतले. तर ह्या सगळ्या लहानपणीपासून बघून बघून आता मी हे ताक करूक शिकलोय. माका आता चांगल्या प्रकारे येता ताक करूक. आणि रई पण बघा कशी काय बनवलेली असतात ते तुम्ही अगोदरची असा हा आमची. तर मंडळी अर्धा तास झालो आम्ही ताक घुसळत, एक तास लागता करू, कारण की लोणी खूप असता ना त्याच्यामुळे. आणि नंतर त्या लोणी गरम करतात. ह्या जा लोणी येताना व्हाईट कलरचा, ता मग गॅसवर किंवा चुलीवर टोपात टाकून गरम करतात, मग त्याचा तूप तयार जाता, गावठी तूप. कळला, अशी ही प्रोसेस असता. तर मंडळी अशा प्रकारे ह्या लोणी असता, बघू शकतास तुम्ही. तर मंडळी हळूहळू लोणी जमाक लागला, मी काढून घेतोय आणि त्या टोपात टाकतोय, जेणेकरून तुमका मी दाखवू शकते की लोण्याचो गोळो कसो तयार होता तो पाण्यात. मंडळी पहिल्यांदा शेतारसून इली ना निमराकसून दमान वगैरे की मस्तपैकी असं ना पूर्वीची माणसं असं ताक बीक करीत, म्हणजे आमची आजी आली आणि मस्तपैकी भुतूर लस्सी कशी मीठ आणि ह्या करीत साखर घालीत आणि मस्तपैकी लस्सी कशी थंड गार पीत, एकदम थंड पेय गावठी. त्यासाठी थंडा बिंडाची काही आवश्यकता लागा नाही. सागीचो मग धुकट लागाक लागलो बाजूक आग केलाय त्याचो. बंद कर. तर मंडळी ताक माझा घुसळून ह्या लोणी काढलाय, बघू शकतास तुम्ही. ह्या टोपात ठेवलेला असताय. ह्या बघा कसला येला मस्त आणि एकदम टेस्टी लागता गावठी लोणी. बघा एकदम क्रीम कसा येला. श्रीकृष्णाचा सगळ्यात आवडतो प्रिय पदार्थ म्हणजे लोणी. बघा मित्रांनो ह्या पाण्यात कसा तरंगता, पाण्यात अजिबात मिक्स जाऊक नाही. आता ह्या तसंच एक दिवस ठेवल्यानंतर उद्या रात्री ते का त्याचं आम्ही तूप बनवतलो. बघा. तर मंडळी ताक माझा रेडी झालेला असं बघू शकतास. मस्तपैकी काचेच्या ग्लासमध्ये घेतले, आतमध्ये मीठ आणि साखर टाकले.
तोंडा फळा थोडा बांधतो.
आता दुपारच्या गरमीच्या वातावरणात मस्तपैकी थंड गार होतले मी या ताक पिऊन. कोणाकोणाक ताक आवडता तुम्ही सगळ्यांनी कमेंट करून नक्कीच सांगा.
ह्याच्या गणेश लागले रस्त्यात किती वापर.
बघा मंडळी कितक्या भारी दिसता आता.
बिनधास्त.
मंडळी, कसं काय वाटलं तुमका मी बनवलेला ताकापासूनचा लोणी? खूप दिवसानंतर बनवलेलं आणि माका पण बरं वाटतं आणि ताकाची टेस्ट पण इतकी चांगली होती ना, मस्त एकदम थंडगार. तर मित्रांनो, ह्यो व्हिडिओ इसरच मी एंड करते. आता आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये लवकरात लवकर भेटाय. चॅनलवर जर कोण नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करूक विसरा नको. बाय बाय सगळ्यांका.